काय करताय?
इथं हे हे कंटेंट घेऊन जवळ असं.
आज काय नवीन भाजी बनवताय का?
आज वाटाण्याची चटणी बनवतोय सध्या. आपण खूप दिवसाची आपण शेंगदाण्याची चटणी खायचो, आता आपण आता वाटाण्याची चटणी खाऊन बघूया कशी लागते ती मी तुम्हाला टेस्टमध्ये सांगतो.
हम्म.
आता त्याची रेसिपी घेतली बनवायला मी, थोड्याशा मिरच्या घेतल्या, थोडंसं लसूण घेतलं, थोडंसं आलं पण घेतलं त्याच्यामध्ये टेस्टनुसार आपल्याला. आणि त्यात वाटाणे घेतलेले आहे की जेवढे लोक खाणार आहे तेवढ्या लोकांसाठी. मी एकटा खाणार आहे तर मी एकट्यापुरती भाजी घेतली आणि टेस्ट चवीनुसार आपल्याला कोथिंबीर घ्यायची त्यामध्ये. नंतर आपल्याला हे सर्व जे आहे हे सगळं आपल्याला प्रॉपरली भाजून घ्यायचं आहे. तर चला तर आपण आता याला भाजून घेऊया. याला सगळ्यांना सोबत एकदा भाजून घेऊया.
सँडी, तू काय करतोय?
मी
हा,
चला या अंगावर उडेल आता. आता आपण मोहरी टाकूया. हम्म
ते हे बनव बनवलं आम्ही.
हम्म ओके, तर आपण याच्यामध्ये घेतलेलं आहे जिरे आणि मोहरी घेतलेलं आहे, तर आपण याच्यात टाकून घेऊ. चलो काय नीचे चलो अजून बाई थोडंफार आपल्या अंगावर उडेल, त्याच्यासाठी आपल्याला ढाल म्हणून याचं संरक्षण म्हणून आपल्याला जी ढाल करायची आहे. हां, तर आपण याचं ढाल बनवलेले आहे, म्हणजे हे आपल्या मिरच्या वगैरे हे आपल्या अंगावर उडणार नाहीत.
मग ह्यावरनं कळलं का बायका रोज युद्ध खेळतात म्हणून?
हा हो, तर आपल्याला ढालीचं संरक्षण पाहिजेच, कारण मिरची आणि तेल खूप सारं गरम आहे, तर अंगावर आपल्याला उडल आणि भाजणं, त्यासाठी आपल्याला ढाल पाहिजे.
त्यासाठी लसूण तोडून टाकावा लागत असतो.
सॉरी, आपण फर्स्ट टाइम ही रेसिपी बनवतोय, नेक्स्ट टाइम पासून आपण चेंजेस करूया त्यामध्ये.
त्यामुळे लसूण पण उडू शकतो असा गरम केल्यानंतर.
त्यासाठी हे सपोर्टला आहे आपल्याकडे.
हम्म. ठेवा मग झाकून थोडा वेळ.
थोड्या वेळ झाकून ठेवू. ओके चलो
हम्म.
चला बघूया आपण आता. हा छानसा निघलाय. आता हे अशा प्रकारे ऑलमोस्ट चांगला भाजलेला आहे. तर याच्यात टाकूया आपण वाटाणे. वाटाणे टाकले आणि थोडं कोथिंबीर पण टाकूया आपण, आणि मीठ चवीनुसार मीठ. हम्म हम्म थोडं खालून
टाकायचे.
आणि आता याला परत झाकण ठेवूया आपण, राईट. थोडंसं आणखी याला आणखीन थोडंसं आपण थोड्या वेळ याला भाजून घेऊया.
भाजून घेऊया.
हां, हे चांगलं भाजल्यानंतर टेस्ट येईल आपल्याला चांगले. अशा पद्धतीने झालं आहे, याला ठेवूया झाकण. टाकले थोडंसं आता भाजलेलं दाखवायचं तर टाकू नको. चला तर आपण आता चेक करूया की आपला रेसिपी कुठल्या प्रकारे कशा प्रकारे भाजली आहे. तर जवळपास चांगली भाजलेली आहे.
गॅस बंद केला.
गॅस बंद केला आहे. आता ही ओके झालेली आहे. आता याला आपण काढून घेऊया मिक्सरमध्ये आणि मस्त बारीक थोडंसं आबडधोबड मस्त मिक्सर करून घेऊ, ग्राइंड करून घेऊया त्याला. तर सर्व आपण मिक्सरमध्ये काढून घेतलेलं आहे. आता याला मस्त ग्राइंड करून घेऊया. चला आता
तुम्हाला एक चॅलेंज आहे, त्यातनं एक मिरची खावा तशीच पूर्ण खायची, तोंड खराब नाही करायचं तिखट लागलं
यातली एक मिरची, ओके चालेल, काय हरकत नाही.
ये भगवान क्या जुल्म है।
तरी.
मुझे कुछ दिखाई नहीं दे रहा माँ।
इकडे बघा, इकडे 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 तिखट लागतंय का?
चांगली तिखट आहे.
माँ, मुझे सब दिखाई दे रहा है।
एक चॅलेंज पूर्ण झालं, तर दुसरं चॅलेंज आपण कंप्लीट करूया.
हम्म.
Right guys, come on, okay, thank you guys.
हा, कांदा खायचा तुम्हाला पुरा.
हां, याला काढून घेऊ. हां, तर असे एवढे आपल्याला बारीक करायचे.
तो असं आपलं आपलं चटणी रेडी आहे, ते खायला.
हां, बघूया आपण.
आपली चटणी रेडी आहे. कशी आहे? माझी माझी पण करा.
छान आहे. नवीन रेसिपी जरा ट्राय केली आणि टेस्ट पण चांगली लागली तिची.
मम्मी, माझी पण करा.
तर अशा प्रकारे तुम्ही वेगळी टेस्ट येण्यासाठी रेसिपी ट्राय करू शकता.
मम्मी माझी
शेंगदाणे जागेवर वाटाणे पण टाकू शकता, त्याने टेस्ट भारी येईल, बरोबर ना
मम्मी माझ्या ह्याच्यात.
तुम्हाला कशी लागली टेस्ट?
गाईज?
चांगली, याची टेस्ट भारी आहे.
हा का?
ही वाली मिरची नाही आवडत मला रोज रोज खायला.
ओके, बाय बाय.
चालतंय, बाय बाय.
तर तुम्ही पण ट्राय करा एकदा आणि सांगा कशी लागते टेस्ट याची.
हा, डिस्क्रि डिस्क्रिप्शन में तुम्हाला हे व्हिडिओ दिसतात ना, ते बघून बघा.
हां,
आम्ही तवर जेवतो.
लाईक करा.
आपको नीचे से बहुत देखना है, उधर तुम जाओ, उधर से तुम ऐसे खाना बनाओ, ऐसे आपको आवड़ता है ना, लाइक करो, शेयर करो, कमेंट, सब्सक्राइब करो. कमेंट में जय श्री राम नाम भी भूलना मत.